सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करून जीवे ठार मारण्याची धमकी देणारे सराईत गुन्हेगार गंगापूर पोलीस ठाणे आणि खंडणी विरोधी पथकाच्या संयुक्त कामगिरी जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 21 जुलै 2025 रोजी अर्जुन पगारे यांना राहुल पवार, अंडित धांडे, एकनाथ तेक्कारे यांनी मनात राग धरून त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना संपवण्याचा कट कारस्थान करून राहुल यांनी शिवीगाळ करत व्हिडिओ बनवून इंस्टाग्राम अकाउंटवर अपलोड केल्याचा गुन्हा दाखल झाला असताना सदरचा गुन्ह्याचा तपास करत असताना गंगापूर पोलिसांनी खंडणी विरोधी पथकातील पोलिसांनी गोवर्धनगाव येथे सापळा रचून राहुल मच्छिंद्र पवार यास ताब्यात घेतले. तसेच योगेश उर्फ अँडी चंद्रकांत धांडे यास ओझर येथून, एकनाथ उर्फ एक्का किसन तिटकारे यास घोटी इगतपुरी येथून ताब्यात घेतले. याबाबत पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल पवार, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, रवींद्र मोहिते, गणेश रेहरे, पोलीस अंमलदार सोनू खाडे, सुजित जाधव, गोरख साळुंके, गणेश रेहरे, तुलसी चौधरी, मच्छिंद्र वाघचौरे, मुकेश गांगुर्डे, विजय नवले, खंडणी विरोधी पथकातील पोलीस उपनिरीक्षक सगळे भुई, पोलीस हवालदार चकोर, योगेश चव्हाण, पोलीस नाईक जगजाप, सोनवणे, दिघे, पोलीस अंमलदार भागवत जाधव, राऊत, निकम आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.